अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, समचरणी भक्त ताप शमिता, कटिकरणा सागरी दृष्टी ठेविता, होशी रंजिता मुनी मानसा. ऐसा स्वामी तू करुणा कर, तरी तू बोलवी भक्तिसार. मागिले अध्याय कथानुसार परमकृपे वदविला. त्या कृपेचा बोध सबळ ब्रह्मोदधी पावला मेळ पात्रा मैनावती सबळ सरिता ओघी दाटली. ओम नमो ब्रह्मार्णवी दाटली परी ऐक्यरूप झाली सारी. मोहे पुत्राचे परिवारी गुंतली से जननी ते. मनाशी म्हणे हा कैसे त्रिलोचन रायते झाले जसे त्याची नीती होईल तसे मम सुताचे काय करू. श्री गुरुला वंदन करून, श्री गणरायाला वंदन करून, माता पित्यांना वंदन करून, समस्त श्रोत्यांना वंदन करून कहाणी भाग आपण पाहत आहोत. सुरुवातीला कवींनी पंढरीनाथाचं स्तवन केलेलं आहे. जय जयाजी पंढरीनाथा, हे पंढरीनाथा, हे विठ्ठला, तुझा जय जयकार असो. भक्ताचा ताप, त्रिविध तापाचं शमन करणाऱ्या, कटिकर म्हणजे कमरेवर हात असणाऱ्या हे विठ्ठला, अत्यंत आपल्या नासिकाग्रावरती दृष्टी असणाऱ्या, भक्ताच्या कार्यासाठी तत्पर तत्पर असणाऱ्या हे पंढरीनाथा, तुझा आशीर्वाद असू दे. तुझ्या कृपेमुळेच हा ग्रंथ सांगण्यासाठी मी ह्या ठिकाणी बसलेलो आहे किंवा हे जे लेखन आहे त्या पांडुरंगाच्या कृपेनंच आपल्या कवी धुंडीसुत मालू महाराजांनी केलेलं आहे. ऐसा स्वामी तू करुणा कर, तरी तू बोलवी भक्तिसार. अरे तूच तर भक्तिसार ग्रंथ बोलवत आहेस माझ्याकडून. आणि मागील अध्यायी कथानुसार मागील जे काही तू वदविलेलं आहे हे विठ्ठला, तुझ्याकडून जे वदविण्यात आलेलं आहे माझ्या मार्फत, ते मी सांगितलेलं आहे. आणि त्या कृपेचा बोध सकळ मैनावती जी आहे आणि तिनं जालिंद्रनाथाकडून अनुग्रह मिळवलेला आहे आणि जालिंद्रनाथांना प्रसन्न करून ती अनुग्रह मिळाल्यामुळे कृतार्थ झालेली आहे. आणि कृतार्थ झाली असताना तिच्या मनात एक इच्छा निर्माण झालेली आहे. तिच्या मनामध्ये वाटत आहे की आपल्या पतीचं जसं झालं तसं आपल्या पुत्राचं होऊ नये, त्याच्या जन्माचं काहीतरी सार्थक व्हावं, भोगविलासात त्याचे जीवन जे आहे ते जाऊ नये, असं ह्या ठिकाणी मैनावतीला आणि वाटत आहे. जवळजवळ पाहे मनाशी मनी हा कैसे, त्रिलोचन रायाचे झाले जसे, त्याची नीती होईल तसे मम सुताचे काय करू. जव जव पाहे त्या ते दृष्टी तव तव वियोग वाटे पोटी, हृदय कवळणी जठर बेष्टी होत असे मोहाने. जेव्हा जेव्हा ती आपल्या पुत्राला पाहत आहे, गोपीचंदाला पाहत आहे, तेव्हा तेव्हा तिच्या मनात तेच येत आहे की आपल्या पुत्रानंही गुरु करून घ्यावा, अनुग्रह घ्यावा कोणाकडून तरी, त्या पांडुरंगाची भक्ती करावी, त्या ईश्वराची, त्या परमात्म्याची भक्ती करावी आणि ह्या जन्मातून मुक्त व्हावं, ह्या जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त व्हावं. आणि असं आणि त्या मैनावतीला वाटत आहे. आहा पुत्राचे चांगुलपण दिसे जसा प्रत्यक्ष मदन, परी काय करावे चांगुलपण भस्म होईल स्मशानी. काय काय करा, तिला आपल्या पुत्राकडून पाहून वाटत आहे मदनाचा पुतळाच आहे माझा म्हणजे पुत्र, माझा मुलगा, परंतु काय करायचं हे मदनाचा पुतळा असो नाहीतर शेवटी स्मशानातच जळणार आहे की. आणि किती जरी सुंदर दिसला, राजबिंडा दिसला, की किती जरी तरी स्मशानात त्याची राखच होणार आहे. तर असं होण्याआधी ह्या जन्माचं काहीतरी सार्थक करून घ्यावं माझ्या पुत्रानं, असं तिला मैनावतीला वाटत आहे. होत अशी आहा पुत्राचे उत्कृष्टपणे करुणी कष्ट, धाम उभविले अतिश्रेष्ठ परिवनी वळे. उत्कृष्ट असं घर बांधून दिलेलं आहे देवाने. हा जो देह आहे हे घरच आहे, थोडक्यात आपलं आत्म्याचं घर आहे. शेवटी स्मशानातच जाणार आहे. काळरूपी अग्नी जेव्हा येईल तेव्हा ह्या शरीराची माती होणार आहे आणि आत्मा निघून जाणार आहे. अशा प्रकारे त्याच्या आधीच आपण ह्या शरीराचं सार्थक करावं, आपल्या पुत्रांना आपल्या शरीराचं, ह्या मानवी देहाचं सार्थक करून घ्यावं आणि असं राणी मैनाकीला ह्या आपल्या गोपीचंदाच्या आईला वाटत आहे.
पहा पक्व पल्लवपत्र झाड, अतिविशाळ लवला पाड, परी गाभारी वेष्टिता भिरुड, उशाशी काळ बैसला तन्याय दिसून येत, वाया जाईल ऐसा सुत, की कद्रू लागी चोकटामृत, फिकरपणे मिरवले. की यत्ने करुणी कचे दुर्गट, संजीवनीचा केला पाट, परिदेव यानीचा शाप उल्लाट, यत्ने व्यर्थ तो झाला. की सुंदर जाया कर्मे जारणी पती, परिपती भयाचा धाकमणी, तेवी तो उशाशी काळ बैसुनी सकळ जना मिरवला. की कुसुम सेज मृदुलाकार, परी उसा घालुनी निजे विख्यार, ते सुखनिद्रेचा व्यापार सुखाला हे केवता. तन्याय झाले येत राजवैभव अपरिमित, परी काळ चक्राची सबळ वात भ्रमण करीत असे पै. त्याप्रमाणे ह्या ठिकाणी इथं झालेलं आहे. काळचक्राचा जी वारा आहे, त्याची जी वात आहे, सदैव राजवैभव अपरिमित आहे, सर्व काही सुख अपरिमित आहेत, अपरंपार आहेत, सर्व काही आहे, परंतु काळाची उडी कधी पडेल आणि कधी ह्या शरीराचं राख होईल काही सांगते. काळाची एवढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामिन दूर नाही, सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचून या. अशा प्रकारे मैनाकिनी त्या मैनावतीला वाटत आहे की आपल्या पुत्रांना सर्व काय आहे, परंतु काळाचा वारा काळ सतत घोंगावत आहे, कधी उडी पडेल सांगता येत नाही. तर त्याच्या आत आणि ह्या मानवी जन्माचं सार्थक आपल्या पुत्रानं करून घ्यावं असं मैनावतीला वाटत आहे. संजीवनीचा केला पाट, परी देवयानीचा शाप उल्लाट, तन्याये ऐसी सदा सर्व काळ चित्ते वाहे माय, तळमळ परिसुताशी बोध करा ह्या बळ, अर्थ काही चालेना. तर अशा प्रकारे ती कोणत्या प्रकारे आपल्या पुत्राला समजावावं ह्या चिंतेत ती आहे. कशा प्रकारे आपल्या पुत्राला सांगावं की हे बाबा, ह्या जो संसार आहे हा नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे कशा प्रकारे सांगावं आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं, अत्यंत सोप्या पद्धतीने सांगून ठेवलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तरी आपण त्यांची गाथा वाचत नाही, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी वाचत नाही. अशा प्रकारे अत्यंत सोप्या भाषेत तो का म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणाचा धनी घेतो येते. अत्यंत सोपं नामस्मरण जे आहे अत्यंत कुठेही केलं तरी चालतं असं नामस्मरण आहे. देवाचं नाम घेतल्यानंतर नाम घेता वाया गेला ऐसा नाही देखियला. अशा प्रकारे जोपर्यंत वेळ आहे, जोपर्यंत सर्व काही यथास्थित आहे तोपर्यंत माणसाने परमार्थ करावा असंच थोडक्यात धुंदीसुत मालू महाराजांनी यात मैनावतीच्या निमित्तानं आपल्याला सांगितलेलं आहे. सकळ काढूनी भूषण सुताचे जवळजवळ पाहे नाही तर नाही. ऐसा सदा तव कोणे एके दिवशी शीतकाळ माघमाशी उपरी सह परिचारिकासी उष्ण घेत बैसलीचे. असा जो कथा भाग आहे पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव.